नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कुर्ला पश्चिम येथे दोन दिवसांपासून एका भयंकर अपघाताची जोरदार चर्चा सुरू आहे. यात बेस्ट बसचा भीषण अपघात झाला आणि बस बाजारापासून तब्बल दोनशे मीटरपर्यंत उडाली. शेवटी आंबेडकर नगर गेटवर आदळली आणि बाजूच्या इमारतीची कंपाऊंड भिंत तोडली. ही घटना ताजी असतानाच अंधेरी पश्चिमेतील एका ड्युटीवर असलेल्या बेस्ट बस ड्रायव्हरचा दारूची बाटली घेऊन बसमध्ये चढतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या व्हिडिओनंतर बेस्ट ड्रायव्हरांच्या वागणुकीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसते की ड्रायव्हर आधी बसमधून खाली उतरतो आणि अंधेरी पश्चिमेतील एका दारूच्या दुकानात जातो. काही वेळानंतर तो हातात दारूची बाटली घेऊन परततो आणि बस चालवण्यासाठी बसमध्ये चढतो. या व्हिडिओनंतर बेस्ट ड्रायव्हरांच्या शिस्तीवर गंभीर चर्चा सुरू झाली आहे.
हो हो साहेब, पहिलाच एवढं प्रकरण झालंय, तुम्ही दारू परत घेऊन चाललाय एसटी वरती, चांगलं वाटतं का? हा हो.
का बोला?
अहो आता तुम्ही एवढं प्रकरण झालंय कुर्ल्याचं, मग तुम्ही दारू परत तुम्ही पियाले वाटतं.
हो बरोबर. नाही अहो, मी आता घेऊन चाललो पाहिजे.
अहो पियाले तुम्ही.
गणपती शपथ पाहिजे.
अहो काय गणपती शपथ बोलताय?
पाहिजे, वास घ्या.
अहो आज घ्या, तुमचा चेहरा बघा, आता दारू घेऊन आले तुम्ही वाईन शॉप मधून.
चल मेडिकल करूया का?
हा माल.
मेडिकल करूया, चला.
चला मेडिकल करा तुमची.
हा, चल ना पण.
चला हे गाडीचा नंबर घे रे. चला या खाली या.
काय बाबा,
हो दरवाजा बंद करू नका, चला, नाही तर पोलीस स्टेशनला घेऊन जातो तुम्हाला आता. चला, तुम्हाला तर चालायची सुद्धा नाही, काय करताय?
चला. अहो चला बाई.
चला गाडीचा नंबर घे. चल दारू प्याले हो,
चला, त्याला पण घे ना, त्याला पण घे.
अहो नाही ना बाबा.
यांचा पण घे, यांचा पण घ्या. तुमच्या इथे खाली तुम्हाला आताच माहित होतं बसमध्ये आपलं काय झालंय.
आम्ही काय मी त्यांना बोललो नका उतरवा, माझ्या हातात काय, तो उतरून स्वतःच गेला, तो स्वतः उतरून गेला.
हा तुमची बस इथं थांबवायची जागा आहे का?
मी अहो मी साहेब त्यांना बोललो नका
स्टॉप आहे का? हा
स्टॉप
उतरू,
हा तुम्ही परत कसं काय काय केलंय?
आहे का?
तो स्वतः उतरून गेला.
तो
मी
अहो तसं नाही, पण तुम्ही दारू प्यायला की हा
कोण आहे? तो कोण आहे?
नाही, तुमचं कधी तिकीट नाही काढलं की तुम्ही माणसांना शिव्या देतात, बरोबर?
बघा हा.
अहो साहेब तो स्वतः तो स्वतः गेला, मी नाही त्याला हे केलं.
माणसांना तुम्ही शिव्या देतात. हा,
हो मी त्याला बोललो नको जाऊ, मला खरंच शपथ माहित नाही त्याचं काय.
अहो पण बस थांबवायची जागा ही. तुम्ही आता दारू आणायला गेले वाईन शॉप मधून व्हिडिओ काढले आम्ही.
मी पाठी बसलो होतो,
अहो पण तुम्ही आता परमनंट कॉन्ट्रॅक्टर मध्येच आहे ना तुम्ही?
हो ना दादा. हो
अहो मी हिशोब करत होतो, त्याला मी बोललो कशाला थांबवते बस.
तुम्ही गाडी थांबवली का? आता तुम्हाला कालचं कुर्ल्याचं प्रकरण माहिती आहे, मी स्वतः होतो तिकडे.
हो ना बाबा.
ए सरक.
खरं मला त्याच्यात काही माहिती नाही, मी माझा हिशोब करत होतो पाठी.
उद्या.
हा, पण त्याला कळायला पाहिजे ना त्याला.
अहो पण तुम्ही सांगायला पाहिजे ना, तुम्ही मानताय, तुम्हाला कळत नाही लोकांचा जीव
हा रोड आहे का? हा रोड बंद कधी कधीपासून
साहेब
लोकांचा जीव वाचवायचा आहे, तुम्ही असं करताय.
झालाय रोड बंद?
दारू पितोय तो माणूस, दारू पियाला सांगत नाही.
साहेब मी त्याला मला माहित मला माहित नाही, मी त्याला बोलतो नको थांबू.
अहो त्याला चालायची शुद्ध आहे का बघा, आहे काय शुद्ध?
तुमची शपथ आहे.
आमची शपथ नका खाऊ तुम्ही.
गाडीचा नंबर घे रे.
चल चल, मेडिकल करतो ना तू बोलतो ना, चल मेडिकल करतो.
परत साहेब उद्या परत.
लाव पोलिसांना फोन लावून.
जर लाव रे, हे हे- हे कर जर, आम्ही लाव जरा वन झिरो झिरोला फोन लाव.
अरे आता बेडे.
नाही नाही, तुम्हाला आता घेऊन जातो. अहो साहेब, तुमच्यामुळे किती माणसं मेली आहेत.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.